नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा कविता विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव मी पण माणूसच आहे, मशीन नाही, भाग एक. मॅडम, तुम्ही अजून जरा वेळ थांबता का? एक इमर्जन्सी केस आली आहे, त्या लेडीजला खूप त्रास होतोय. बरं ठीक आहे, कुठे आहे पेशंट, मी चेक करते, असं म्हणून नर्स व डॉक्टर दोघीही त्या पेशंटकडे गेले. डॉक्टर नेहा ही नावाजलेली स्त्रीरोग तज्ज्ञ होती. कितीतरी बक्षीस तिने मिळवलेली होती. ब्युटी विथ ब्रेन असंच काहीसं डॉक्टर नेहाला शोभणारं होतं. आत्तापर्यंत कितीतरी यशस्वी डिलिव्हरी ऑपरेशन नेहाने केले होते. नेहाला घरी उशिरा जाणार याचं मात्र खूप टेन्शन आलं होतं, कारण ती एक गृहिणीपदही सांभाळत होती. नेहा जरी डॉक्टर असली तरी वैयक्तिक आयुष्यात सगळ्यांना सांभाळून राहणारी, सगळ्यांची मनं जपणारी होती. तिचा नवरा राघव तोही एम डी डॉक्टर होता. नेहा त्या रुग्णाला ट्रीटमेंट देऊन घरी चालली होती. रात्रीचे साडेनऊ झाले होते. रोज सातला वाजता जाणारी नेहा आज मात्र तिला घरी जायला खूपच उशीर झाला होता. घरी नेहा खूप घाईने आली. तिने नर्सला सगळ्या सूचना ती सांगून आली होती, त्यामुळे दवाखान्यातील टेन्शन तिला काही नव्हते, कारण तो रुग्ण आता बरा होता. घरात पाऊल पडताच तिने पाहिले तर सासूबाई डोक्याला हात लावून बसल्या होत्या. तिची दोन मुलं तिच्या जवळ येऊन म्हणू लागली, आई भूक लागली, काहीतरी खायला दे. सासूबाईंनी आधी तिला आंघोळ करायला सांगितली, कारण त्यांना घरात तसे फिरलेले अजिबात आवडत नसे, कारण ती स्त्रीरोगतज्ञ होती म्हणून. नेहा आंघोळ करून किचनमध्ये गेली. सगळा किचनमध्ये पसाराच पडला होता. ढीगभर भांडी सिंकमध्ये पडलेली दिसली. सासूबाईंनी कशालाच हात लावला नव्हता की कामवाली ठेवली तर सासूबाईंनी तिलाही तिचं काम आवडलं नाही म्हणून काढून टाकले होते. आता हा पसारा आवरून तिला पुन्हा स्वयंपाकाची तयारी करायची होती. तिला कामाचं तर दडपणच आलं. तिने सगळा पसारा आवरून भांडी घासली, कारण पुन्हा स्वयंपाकाची व जेवणाची भांडी पडणारच होती. तिने डाळ भाताचा कुकर लावला आणि एकीकडे भाजी करायला घेतली. सासूबाई रागातच किचनमध्ये आल्या आणि म्हणाल्या, एवढा उशीर झालाय तुला, माझ्या जेवणाची वेळ माहीत नाही का? जरा लवकर निघायचं म्हणजे एवढा उशीर होणार नाही. माझी नाही पण स्वतःच्या मुलांची तरी काळजी करायची. तुला वाटत असेल मी पैसे कमवते, मी माझ्या मनाची राणी. नेहाला त्यांचं बोलणं ऐकून डोळ्यातून पाणी आलं. नेहाला माहीत होतं त्यांना घडलेल्या खऱ्या गोष्टी सांगूनही उपयोग नाही, कारण त्यांना तिचं कधी खरं वाटतच नव्हतं.
त्यांनी तिला कधीही समजून घेतलेलं नव्हतं. त्यामुळे ती उत्तर न देत बसता शांत राहत. पुढे त्या म्हणाल्या, उद्या संकष्टी आहे, उद्या तरी उशीर करू नकोस. उद्या पुरणपोळीचा नैवेद्य आणि मोदक उकडीचे करायचे आहेत, त्यामुळे वेळेवर घरी ये. उद्या संकष्टी आहे म्हटल्यावर नेहाच्या मनावर जास्तच दडपण आलं. कारण सणवार संकष्टी असल्यावर सासूबाईंचे सवळे खूप असायचे. त्यात त्यांना मदतही करायची नव्हती व नेहाशिवाय कोणी केलेलेही आवडत नव्हतं. राघव घरी आला. तो निवांत सोफ्यावर बसला होता. नेहाने त्याला पाणी दिलं. त्यानंतर सर्वांचं जेवण उरकलं. राघवने मात्र जेवणाला दाद दिली. छान जेवण बनवले. पण तो हे विसरला होता की ती त्याच्या एवढंच काम करून पुन्हा घरातही तेवढंच काम करते. नेहाला भांडी किचन साफ करेपर्यंत बारा वाजले. त्यात तिने मुलांच्या उद्याच्या डब्याचीही तयारी केली होती. पुन्हा तिला उद्या असणारी संकष्टी आठवली. तिने असा विचार केला, उद्यासाठी लागणारं मोदकाचं सारण आजच करून ठेवू, उद्या जास्त जा त्रास नको. तिने खोबरं किसायला काढलं. सासूबाई, मुलं, तिचा नवरा तोपर्यंत झोपून गेले होते. तिला झोपायला रात्रीचे दोन वाजले. सकाळी पाचचा गजर लावून ती झोपली. सकाळी पाच वाजता उठून तिने तिची आंघोळ, स्वयंपाक आवरला. मुलांचा डबा बॅगमध्ये ठेवून तिने सासूला व तिच्या नवऱ्याला चहा दिला. राघवने तिला चहाबरोबर काही बिस्किट मागितली. तिने त्याला सांगितलं, अहो मी नाश्ता बनवला आहे, तुम्ही बिस्किट खाण्यापेक्षा नाश्ता करा. तो ओके म्हणाला. तिने दोघांच्या हातात नाश्ता दिला व तिने जाण्यासाठी स्वतःचं आवरायला घेतलं. राघवनेही त्याची आंघोळ करून स्वतःचं आवरलं. त्याचा ओला टॉवेल तसाच बेडवर लोळत होता. तिने तोही पटकन ओलनीवर नेऊन टाकला. हे सासूबाईंनी पाहिलं होतं, पण मुलाला एक शब्द वाईट त्यांच्या तोंडातून येत नव्हता. सून मात्र सारखी त्यांच्या नजरेत दोषी ठरत होती. जाताना दोघेही एकत्र जात, पण येताना ती घरातील कामामुळे लवकर घरी येत असे. सासूबाई तरी जाताना म्हणाल्याच, संध्याकाळी लवकर घरी ये. ती हो आई असं म्हणत बाहेर पडली. त्या दिवशी तिला दवाखान्यामध्ये खूपच कामाचा लोड होता. आजही दवाखान्यात तिला वेळेवर खायलाही वेळ मिळाला नव्हता. त्यात डिलिव्हरीसाठी ही आज लेडीज भरती झाल्या होत्या. तिला बाहेरील व घरातील कामाचा खूप लोड येत होता. आजही तिला घरी जाण्यासाठी उशीर होईल असंच वाटत होतं. पुढे काय होईल? नेहा बोलेल का तिला होणाऱ्या त्रासाबद्दल? आईच्या मायेने सासूबाई समजून घेतील का नेहाला? बघूया पुढील भागात, भाग दोनमध्ये. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. या कथेची पुढील लिंक तुम्ही या चॅनलवर पुन्हा बघू शकता. Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद.